नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी बनवलेला आहे कुठल्याही साईजच्या बाप्पासाठी सुंदर असा फेटा. घरच्या घरी तुम्ही देखील हा बनवू शकताय. राहिलेल्या कपड्यापासून मी असा 20 बाय 6 इंचाचा कॅनव्हास घेतलेला आहे. कॅनव्हासऐवजी तुम्ही शॉपिंग बॅगचा देखील यूज करू शकताय. माझ्याकडे असे राहिलेले कपडा होता साडीचा, त्याच कपड्यापासून मी असा सुंदर फेटा बनवणार आहे. तर अजून एक मी असं कॅनव्हास कट करून घेतलेला आहे 5 बाय 6 इंचाचा. 1 इंच सोडून असा राऊंड शेप करून घ्यायचा आहे. त्याच साईजने अजून एक आपल्याला कट करून घ्यायचे कापड. असे आपल्याला 2 पाहिजे. तर एक सीधा घातलेला आहे आणि एक मधून सीधा असा उलटा करून मी स्टिच करून घेणार आहे. नंतर दोन्ही साईडनी स्पेस सोडून मी स्टिच करून घेणार आहे, म्हणजे नंतर आपल्याला ती बाजू सरळ करता येतं, नंतर आपण स्टिच करू शकतो. हे बघा, मी ही दोन्ही बाजू सरळ करून घेतलेली आहे. अजून एक पीस घेतलेला आहे मी 6 बाय 2.5 इंचाचा आणि 1 इंच स्पेस देऊन असा मी त्रिकोण आकारात थोडीशी कट लावणार आहे. हे बघू शकता तुम्ही, त्या साईजचं मी साडीचा कापड देखील कट करून घेणार आहे. हे देखील 2 पीस लागणार आहेत. पहिली सरळ बाजू करणार आहे आणि नंतर अशी उलटी बाजू करून आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. नंतर राहिलेला कपडा मी कापून घेणार आहे. हे बघू शकताय, फक्त आपल्याला हा असे 3 पीस पाहिजे आहे. ग्लूचा पण वापर करायचा नाहीये, फक्त राहिलेल्या कपडापासून सुंदर आपल्याला फेटा बनवायचा आहे. बनवून झालेला आहे, तिन्ही स्टिच करून घेतलेला आहे. तर अर्धा इंचावर आपल्याला असे निऱ्या करून घडी करून घ्यायचा आहे, असे प्लेट्सनी, म्हणजे आपल्याला फेटा अजून देखील सुंदर येतो. जितकं बारीक प्लेट्स येईल तितकं फेटा अधिक सुंदर दिसेल आणि आकर्षक दिसणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, मी इथे रबर लावणार आहे. रबर लावल्याने निऱ्या व्यवस्थित बसतात, घडी व्यवस्थित बसतात आणि स्टिच करताना सुटणार नाहीत. तर बघा, हे सुंदर असा घड्या झालेल्या आहेत. मी त्याला रबर घालते, वर देखील घालायचे आपल्याला व्यवस्थित, एक देखील सुटायला नाही पाहिजे, असे निऱ्या धरायचे आहेत पूर्ण. नंतर आपल्याला रबर लावायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आपल्याला फक्त 3 पीस हवे आहेत. 3 पीस आपल्याला रेडी झालेले आहेत फेट्यासाठी. तर मी ते स्टिच करून घेणार आहे.
स्टिच करून झालेला आहे आणि हा फेटा मी इथे हातानेच शिलाई करून घेणार आहे, की कारण मशीनवर हा शिलाई करता येत नाही, खूप जाड असल्यामुळे आपल्याला हा शिलाई करूनच तिथे स्टिच करावा लागेल. हे बघू शकता तुम्ही, हे हातानेच मी ते स्टिच केलेलं आहे. स्टिच व्यवस्थित करायचं आहे, अगदी घट्ट 7-8 वेळा आपल्याला तिथे स्टिच घालायचा आहे, म्हणजे आपला फेटा मजबूत राहतो. नंतर आपल्याला रबर काढून घ्यायचा आहे. रबर काढून घातल्यानंतर बाजूला देखील आपल्याला एक टाका घालून घ्यायचा आहे, हातानेच घालायचे ते देखील. अगदी एक टाका घातला तरी तुम्ही चालेल तिथे. हे बघा, खूप छान आपल्याला फेटा बनवून झालेला आहे आपला. किती सुंदर कलर दिसतो हा मोरपंखी. तसेच मला बाजूला देखील हा स्टिच करून घ्यायचा आहे. बाजू देखील ओपन आहे, ते देखील मी स्टिच करून घेणार आहे. तिथे देखील एक टाका जरी तुम्ही घातला तर व्यवस्थित हा फेटा बसतो. हे बघा, किती सुंदर असा फेटा झालेला आहे. इथे तुम्ही लेस देखील लावणार आहे. तुम्ही तिथे मोत्या देखील लावू शकताय. मी लेस लावून घेणार आहे आणि साईडला असे बंद बांधून घेणार आहे, म्हणजे आपल्याला मागे सपोर्टला राहतो. हे बघा, मी लेस देखील लावून घेतलेला आहे आणि इथे ब्रोच देखील लावलेला आहे. म्हणजे माझ्याकडे मोत्या होते त्याच्याने मी असे डेकोरेशन केलेलं आहे. जरी तुम्ही प्लेन तिथे कापडा वापरत असाल तर प्लेन कापड वापरू शकता तुम्ही. हे बघा, सुंदर असा फेटा झालेला आहे. तर आजचा हा फेटा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. हे फेटा तुम्ही कुठल्याही साईजच्या बाप्पासाठी तुम्ही वापरू शकता. मी देखील तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे. माझ्या घरी बाप्पा नसल्यामुळे मी माझ्या मुलाला कृष्ण बनवलेला आहे. कृष्णासाठी मी हे वापरलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगू शकताय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच तुम्हाला व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. तोपर्यंत बाय बाय.